माय माऊली विचारमंथ संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, हनुमान जागर, हनुमंताचे गाणे. नाही मागत धन दौलत, मुखी हरी नाम, तुझ्या दारी उभा राहे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी हरी नाम, तुझ्या दारी उभा आहे हनुमान. मातांजनीच्या सुता चिरंजीव हनुमंता, मातांजनीच्या सुता चिरंजीव हनुमंता, तुझ्या चरणी ठेवितो माता. एक वचनी एक वाणी, याची सीता नेली कोणी. एक वचनी एक वाणी, याची सीता नेली कोणी. सीतामाई तुझ्यासाठी हिंडते रानवरान, सीतामाई तुझ्यासाठी हिंडतो रान रान, तुझ्या दारी उभा हनुमान, तुझ्या दारी उभा हनुमान, रामा तुझ्या दारी उभा हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी हरी नाम, तुझ्या दारी उभा आहे हनुमान. वृक्षावरी रामदूत, अंगठी फेकली हातात, सीतामाई प्रसन्न होऊनी दिले तिने वरदान, तुझ्यासाठी उभा राहे हनुमान, तुझ्यासाठी उभा राहे हनुमान. नाही मागत धन दौलत, नाही मागत धन दौलत, मुखी हरी नाम, तुझ्यासाठी उभा राहे हनुमान, तुझ्या दारी उभा आहे हनुमान. लंका याने जाळली किती, अमर झाली कीर्ती. लंका याने जाळली किती, अमर झाली याची कीर्ती. रावणाच्या सभेमध्ये करतो रावणाचा अपमान, रावणाच्या सभेत करतो रावणाचा अपमान, तुझ्या दारी उभा राहे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी हरी नाम, तुझ्या दारी उभा राहे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे हनुमान. जय बजरंग बली की जय जय.